नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपल्याला अत्यंत महत्त्वाची अशी जाहिरात आलेली आहे, ज्याच्याविषयी आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ती आहे महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या ठिकाणी निघालेल्या जाहिरातीसोबत. मित्रांनो, ही जाहिरात जी काय आहे मित्रांनो, ती अगोदरच आली होती, ज्याच्यामध्ये तिला मागच्या जाहिरातीला कॅन्सल करून यामध्ये परत नवीन जाहिरात या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये जर बघितलं आपण वरिष्ठ तंत्रज्ञ, तंत्रज्ञ 1 आणि तंत्रज्ञ 2 अशा प्रकारचे या ठिकाणी पद भरल्या जाणार आहे मित्रांनो. कारण मागे जी जाहिरात आली होती मित्रांनो, ती जाहिरात या ठिकाणी रद्द करण्यात आली आहे. त्या ठिकाणी जे काही पद फॉर्म भरलेले होते कॅन्डिडेट, त्यांना या ठिकाणी फीससुद्धा परत भेटणार आहे. म्हणून व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल, कारण की संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी मी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या ठिकाणी निघालेल्या जाहिरातीमध्ये मित्रांनो बघा, वेतन गट 3 नुसार या ठिकाणी वरिष्ठ तंत्रज्ञ, तंत्रज्ञ 1 आणि तंत्रज्ञ 2 अशा प्रकारचे या ठिकाणी पद भरण्याकरिता उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, जे काही अर्ज जे आहेत तुम्हाला ते ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरायचे आहेत आणि ही जे काही जागा भरणार आहे ते 7 एकूण परिमंडळ या ठिकाणी असणार आहे, त्यामध्ये ही जागे भरण्यात येणार आहे. त्यामध्ये बघा, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक, नागपूर, कराड, पुणे आणि वाशी अशा या कार्यालयामध्ये हे जागे भरण्यात येणारे आहेत. मित्रांनो, या जाहिरातीबद्दल मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, ही जाहिरात मागच आली होती 2023मध्ये. त्या ठिकाणी सुद्धा या काही प्रशिक्षणार्थी या ठिकाणी अर्ज केलेले आहेत. यामध्ये जागेचा जर विश्लेषण या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो, तर बघा, वरिष्ठ तंत्रज्ञान या ठिकाणी पद आहे. या पदाकरिता या ठिकाणी आपण जर डिटेल्समध्ये बघितलं तर बघा, महिला 30% आरक्षणाअंतर्गत येणारे बघा, इतर मागासवर्गासाठी 2 जागे, त्यानंतर खुला प्रवर्गासाठी 7 असे टोटल 9 जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, माजी सैनिका यांच्यामध्ये 15% आरक्षणानुसार या ठिकाणी जर बघितलं एकही पद उपलब्ध राहणार नाही. त्यानंतर जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर बघा, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजे या ठिकाणी भरण्यात येणारे पदं जर आपण या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, अनुसूचित जातीसाठी एकूण 13 पदं या ठिकाणी राहणार आहेत. अनुसूचित जमातीसाठी 7 पदं या ठिकाणी राहणार आहेत. विमुक्त जाती अ साठी एकूण 13, भटक्या जमाती ब साठी या ठिकाणी 1 आणि भटक्या जमाती क साठी 1 जागा, भटक्या जमाती ड साठी एकही जागा या ठिकाणी राहणार नाही. इतर मागासवर्गासाठी 12 जागे. त्यानंतर जर आपण या ठिकाणी जर बघितलं, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग यासाठी 8 जागे या ठिकाणी राहणार आहेत. त्यानंतर जर बघितलं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी या ठिकाणी 7 जागे, खुलं प्रवर्गासाठी 21 जागे असे टोटल 83 रिक्त पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत मित्रांनो. ज्याचं टोटल पदाचा जर या ठिकाणी विचार केला तर आपण या ठिकाणी बघा, वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणालीमध्ये 92 जागी भरण्यासाठी या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, यानंतर जर बघितलं आपण तंत्रज्ञ 1 पारेषण प्रणाली या ठिकाणी राहणार आहे. त्यामध्ये बघा एकूण जर जागेचा या विचार केला आपण या ठिकाणी 125 जागे या ठिकाणी राहणार आहेत. मित्रांनो, या PDFसाठी तुम्हाला या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून याचा संपूर्ण अभ्यास करू शकता. त्यानंतर जर आपण या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, तंत्रज्ञान 2 पद या ठिकाणी राहणार आहे, त्यालासुद्धा या ठिकाणी असे टोटल पदाचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर 200 पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की ही जाहिरात 2/2024ला या ठिकाणी अंतर्गत अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना, म्हणजे नवीन जे अगोदर जे अर्ज सादर केले होते त्यांच्यासाठी हा मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे. बघा, जे अगोदर या ठिकाणी कॅन्डिडेट अर्ज केले होते त्यांना पुन्हा नव्याने अर्ज सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे त्या ठिकाणी जरी अर्ज केले असले तरी या ठिकाणी परत नव्याने अर्ज करणे या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो बघा, जे उमेदवारांची यापूर्वी जाहिरात क्रमांक 2/24च्या अनुषंगाने अर्ज यशस्वी सादर केले आहेत अशा उमेदवारांना सदर अर्जाच्या अनुषंगाने भरलेल्या परीक्षा शुल्काचा परतावा, म्हणजे जे जाहिरातीमध्ये परीक्षा शुल्क भरले होते ते परीक्षा शुल्काचा परतावा या ठिकाणी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. त्यामुळे अगोदरची फीस परत केल्यामुळे अशा उमेदवारांना या ठिकाणी अर्ज करताना पुन्हा नवीन परीक्षा शुल्क भरणे आवश्यक राहील. बघा, अगोदर जे परीक्षा शुल्क दिलेलं होतं ते तुम्हाला परत देत असल्यामुळे या ठिकाणी नवीन अर्ज भरताना तुम्हाला या ठिकाणी परत फीस भरावी लागणार आहे. मित्रांनो, वय, शैक्षणिक अर्हता आणि अनुभव इत्यादी करता उमेदवारांची पात्रता जर या ठिकाणी विचार केला आपण, बघा जे कॅल्क्युलेशनची डेट राहणार आहे ते 31/7/2024ला या ठिकाणी राहणार आहे. या ठिकाणी वेतन श्रेणीचा जर या ठिकाणी आपण विचार केला मित्रांनो, वरिष्ठ तंत्रज्ञान पदासाठी या ठिकाणी बघा 30,810, 1060, 36,110 आणि 1160. त्याच्यानंतर जर बघितलं आपण 47,710, त्याच्यानंतर 1265 आणि 88,190च्या वेतनश्रेणी या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा तंत्रज्ञ एक पद पारेषण प्रणालीमध्ये जर या ठिकाणी बघितलं आपण 29,935, 955, 34,710, 1060, 45,310, 1160 असे टोटल या ठिकाणी 82,430 या वेतन श्रेणीमध्ये या ठिकाणी तंत्रज्ञ 1साठी पेमेंट मिळणार आहे. त्यानंतर बघा तंत्रज्ञ 2साठी या ठिकाणी जर विचार केला आपण 29,035, 710, 32,585, 955, 42,135 आणि 1060 असे टोटल मिळून या ठिकाणी 72,875 या एवढा वेतन या ठिकाणी तंत्रज्ञ 2 या पदाकरता या ठिकाणी मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो जे काय मूळ वेतनाव्यतिरिक्त महागाई भत्ता असो, घरभाडे भत्ता असो, वैद्यकीय भत्ता वगैरे अन्य भत्ते कंपनीच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी लागू राहणार आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेचा या ठिकाणी आपण विचार केला मित्रांनो, यामध्ये बघा वरिष्ठ तंत्रज्ञ असो, तंत्रज्ञ 1 असो आणि तंत्रज्ञ 2 यामध्ये जर विचार केला आपण या ठिकाणी मित्रांनो, शिकाऊ उमेदवारी या ठिकाणी राष्ट्रीय व्यवसाय शिक्षण परिषद NCVT या ठिकाणी नवी दिल्ली यांनी प्रदान केलेले प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून वीज तंत्री किंवा तारतंत्री व्यवसाय पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला ITI pass असणं गरजेचं आहे. जर तुम्ही या दोन्ही पर्यायापैकी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहात. अनुभवाचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो, बघा वरिष्ठ तंत्रज्ञ पदाकरिता या ठिकाणी सहाय्यक तंत्रज्ञ या पदाचा एकूण 6 वर्षाचा अनुभव किंवा एकूण 4 वर्ष अनुभवापैकी तंत्रज्ञ 2 पारेषण प्रणाली या पदाचा 2 वर्षाचा अनुभव किंवा तंत्रज्ञ 1 प्रणालीचा या पदाचा 2 वर्षाचा या ठिकाणी अनुभव असणं पाहिजे. त्यानंतर बघा तंत्रज्ञ 1 प्रणालीचा या ठिकाणी विचार केला आपण, सहाय्यक तंत्रज्ञ या पदाचा 4 वर्षाचा अनुभव किंवा तंत्रज्ञ 2 प्रणालीचा 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी असलं पाहिजे. त्यानंतर बघा तंत्रज्ञ 2 प्रणालीचा या ठिकाणी अनुभवाचा विचार केला आपण, सहाय्यक तंत्रज्ञ या पदाचा 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी असणार आहे. बघा हा जो काय अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे मित्रांनो, हा उमेदवाराने संबंधित पदासाठी विहित केलेल्या अर्हता धारण केलेल्याप्रमाणे प्राप्त केलेला असावा. म्हणजे ज्या पदासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करणार आहात त्या पदाप्रमाणे तुमच्याकडे या ठिकाणी अनुभव असणं गरजेचं आहे. वयाचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो, पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल मर्यादा या ठिकाणी 57 वर्ष या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर यामध्ये आरक्षणाच्या या ठिकाणी विविध अटीनुसार या ठिकाणी भरती प्रक्रिया काढण्यात आलेली आहे मित्रांनो. यामध्ये बघा नवीन GR नुसार या ठिकाणी SEBC आरक्षण या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहे, म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी या ठिकाणी आरक्षण ठेवलेले आहे. त्यानंतर मागासवर्गीयासाठी या ठिकाणी सुद्धा आरक्षण ठेवण्यात आलेले आहे. महिला आरक्षण असो, माजी सैनिक असो, प्रकल्पग्रस्त, त्याच्यानंतर जे काही गुणवत्ताधारक खेळाडू असतील त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे मित्रांनो. दिव्यांगासाठी जे काही आहे मित्रांनो ते सुद्धा या ठिकाणी आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे. मित्रांनो या ठिकाणी निवड प्रक्रियेचा जर या ठिकाणी आपण विचार केला, बघा जेवढे काही ऑनलाईन कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करते त्या सर्वांनाच या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा करता या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन परीक्षेला या ठिकाणी बोलवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही कागदपत्रांची या ठिकाणी पडताळणी केली जाणार नाही. त्यामुळे या ठिकाणी जर तुम्हाला ऑनलाईन परीक्षेला बोलवलं तर तुमची या ठिकाणी निवड झाली असा गैरसमज या ठिकाणी तुम्ही बाळगू नये म्हणून या ठिकाणी अगोदरच यांनी स्पष्ट केलेलं आहे. यामध्ये अंतिम निवडचा जर या ठिकाणी विचार केला तर मित्रांनो तुमचे सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी चेकिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला निवड प्रक्रियेमध्ये या ठिकाणी निवड होणार आहे.
जेवढे काही अर्ज या ठिकाणी प्राप्त होतील मित्रांनो त्यांची सर्व यांची ऑब्जेक्टिव्ह टाईप या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम होणार आहे. जर ऑनलाईन एक्झामचा जर या ठिकाणी आपण विचार केला बघा, वीज तंत्री व्यवसाय विषयाचे एकूण टोटल प्रोफेशनल नॉलेजमध्ये या ठिकाणी 50 प्रश्न राहणार आहेत आणि 110 गुण या ठिकाणी राहणार आहेत. त्यानंतर पार्ट 2मध्ये जर बघितलं आपण जनरल ॲप्टिट्यूड हा एक सब्जेक्ट आहे, तर्कशक्ती रिझनिंग आहे, क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर मराठी भाषेचं या ठिकाणी नॉलेजमध्ये या ठिकाणी जर आपण बघितलं प्रत्येकानुसार या ठिकाणी जनरल ॲप्टिट्यूड त्यामध्ये रिझनिंग जर या ठिकाणी बघितलं 40 प्रश्न राहणार आहेत, 20 गुण त्यासाठी राहणार आहेत. त्याच्यानंतर संख्यात्मक अभियोग्यता म्हणजेच काय क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड या ठिकाणी 20 गुणांसाठी 20 प्रश्नांसाठी 10 गुण या ठिकाणी राहणार आहेत. मराठी भाषेसाठी या ठिकाणी 20 प्रश्नांसाठी 10 गुण असे टोटल 80 प्रश्नांसाठी या ठिकाणी जर बघितलं आपण 40 गुण असे 1 आणि 1 आणि 2 जर या ठिकाणी आपण कंबाईन केलं तर बघा 130 प्रश्नांसाठी 150 गुण या ठिकाणी राहणार आहेत. या 150 गुणांची तुम्हाला परीक्षा सॉल्व्ह करण्यासाठी एकूण 120 मिनिट म्हणजे 2 तासाचा वेळ या ठिकाणी तुम्हाला राहणार आहे. या ठिकाणी परीक्षा केंद्राचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो बघा अहमदनगर आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर एवढ्या या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी एक्झाम परीक्षा सेंटर या ठिकाणी राहणार आहेत. म्हणून ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरता, ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना तुम्हाला सेंटर अगोदरच निवडायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही परीक्षा सेंटरची निवड करता असे तुम्हाला एकूण 3 सेंटर या ठिकाणी निवडायचे आहेत. म्हणून तिन्हीपैकी एकमध्ये तुम्हाला या ठिकाणी ज्या सेंटरवर जागा उपलब्ध राहील त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी देण्यात येईल. या ठिकाणी परीक्षा शुल्काचा जर या ठिकाणी मित्रांनो आपण विचार केला बघा, जे परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुम्हाला या ठिकाणी पेड करायचं आहे. खुल्या प्रवर्गासाठी एकूण 600 रुपये आणि मागासवर्गीय असो, सामायिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग असो किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल व अनाथ घटकातील उमेदवारासाठी या ठिकाणी 300 रुपये या ठिकाणी फीस लागणार आहे. त्याच्यानंतर दिव्यांग आणि माजी सैनिकांसाठी यामध्ये कुठल्याही प्रकारची फीस आकारण्यात येणार नाही. यामध्ये जे काही परीक्षा शुल्क आहे मित्रांनो ते फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी भरण्यात येणार आहे. जे काही खुला प्रवर्ग आहे अर्ज करणारा मागासवर्गीय प्रवर्ग उमेदवारांस खुल्या प्रवर्गाचीच या ठिकाणी फीस लागणार आहे. आणि ही जी काही फीस आहे मित्रांनो ते ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल या ठिकाणी राहणार आहे. तुम्ही एकदा भरल्याच्या नंतर ती परत भेटणार नाही. ही फीस पेड करत असताना मित्रांनो जे काही तुम्हाला या ठिकाणी बँकेचे चार्जेस असतील ते तुम्हाला स्वतः भरावे लागणार आहेत. या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो लवकरच या ठिकाणी URL link या ठिकाणी जनरेट करून देण्यात येणार आहेत मित्रांनो. जशी ही लिंक येईल मित्रांनो माझ्या चॅनलवर तुम्हाला अपडेट मिळूनच जाईल, तिथून तुम्ही त्याला पाहू शकता. अजून या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झाले नसल्यामुळे या ठिकाणी जो काही ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे ती अजून उपलब्ध करून देण्यात आलेली नाही मित्रांनो.
यामध्ये भरती प्रक्रियेचा कार्यक्रमाचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो, बघा ऑनलाईन परीक्षेची जी अंदाजित तारीख आहे ते ऑगस्ट किंवा सप्टेंबर 2024मध्ये या ठिकाणी एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी या PDFमध्ये दिलेल्या माहितीचा एकदा काळजीपूर्वक या ठिकाणी वाचन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला यांची ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला करिअर या ऑप्शनच्या टॅबखाली या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. मित्रांनो फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितरित्या आणि काळजीपूर्वक या ठिकाणी वाचन करून तुमच्या कास्टनुसार जागेनुसार या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. तुम्हाला जर फॉर्म भरत असताना काही अडचण आल्यास नक्कीच मला या ठिकाणी कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.